आज आरक्षण सोडत निघालेला महापौर हा सर्वसाधारण खुला वर्गातून आहे, कुणाची चुरस असेल, काय नेमकं वाटतं?
नाही, चुरस अशी आमच्यात नाही मिळत. आमचे सगळे सिनियर आम्ही एकत्र बसू, नगरसेवकांना विश्वासात घेऊ आणि त्याप्रमाणे एकापेक्षा एक असे दिग्गज आमच्यातून निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे कोणाला कुठे बसवायचं त्या हिशोबाने आम्ही नक्की विचार करू.
आपण काय सांगाल की मुंबई महानगरपालिकेमध्ये पेडणेकर मॅडमचे झालेल्या सर्वसाधारण गटामध्ये आक्षेप घेतलेला मुंबई महानगरपालिकेच्या आरक्षण, त्यामध्ये काय विचार?
नाही, माझं म्हणणं एवढंच आहे का असा नियम कुठेही नव्हता काय तीन पाहिजेत कमीत कमी एस सी एस टी किंवा त्या प्रवर्गातले. म्हणजे एक आहे त्याला पण अन्याय होतो ना शेवटी. म्हणजे तुम्ही तीनचा नियम केला तर याचा अर्थ हा होतो का तिकडे एस टी समाजाला कधी न्यायच नाही मिळणार, ते चुकीचं आहे.
ही जी आरक्षण सोडत झालेली आहे याच्यावरती तुम्हाला काय वाटतं, पारदर्शक पद्धतीने?
नाही नाही म्हणजे हे हे चुकीचं, नियमच चुकीचे केल्यात ना. मग पारदर्शकता असेल, सगळं असेल, पण नियम चुकीचा आहे, एखाद्या समाजावर अन्याय करणार आहे. आम्ही तर अपेक्षित होतो एस टी पडेल म्हणून आम्ही एस टी महिला म्हणून आम्ही जनरल जागेवर एका चांगल्या काम करणाऱ्या रंजना थालेकर आदिवासी स्त्रीला दिलेला आम्ही.
पण आता जनरलमध्ये जनरलमध्ये सुद्धा, कारण आपल्याकडे नेहमी सोशल फॉर्म्युला वापरला जातो.
सत्ताधारी
नाही नाही जनरलमध्ये कसं आहे, तिला आम्ही आदिवासी समाजाचं रिझर्वेशन पडलेलं तर तिला डोळ्यासमोर ठेवूनच दिलेलं. आता जनरल जागा आहे, कदाचित पुढच्या वेळी एस टी पडेल, आणखीन कोणतं पडेल. तर आता आमच्याकडे जनरल पण दिग्गज आहेत ना. आमचे संघटक सचिव अजीव पाटील आहेत, प्रवीण शेट्टी जे महापौर होते, बरोबर आहे, बेटा भोईरसारखा माणूस आहे, शेखर धुरी आज चाळीस पन्नास वर्षाचा अनुभव असलेला, अगदी ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून नगरसेवकापासून सगळी कामं केलेली, आता तो आहे, लॉरेल डायस आहे. म्हणजे अनुभवी माणसाचा आमच्या इकडे अफीफ शेख सारखा, ज्याला यंगेस्ट स्टँडिंगचा चेअरमन केलेला आम्ही, ही सगळेच आहेत ना. म्हणजे रेसमध्ये भरपूर लोक आहेत, याच्यातला योग्य माणूस सिनियर मंडळींना घेऊन बसू आम्ही.
ज्यांनी पक्षाकरता आजपर्यंत काम केलं, अशा सगळ्यांना घेऊन बसू आणि योग्य तो मार्ग काढू, योग्य त्या उमेदवाराला न्याय देऊ.
आपण निश्चितच या निवडणुकीमध्ये पर जवळपास एकोणतीस महापालिकेमध्ये जे जे एक वातावरण निर्माण झालं होतं त्यामध्ये वसई विरारचा गड राखण्यामध्ये आपण अतिशय यशस्वी राहिलेला आहात. आता
कार्यकर्ता जिंदाबाद. हा गड कार्यकर्त्यांनी राखला. कार्यकर्त्यांनी जे जीवापाड मेहनत केली, नमस्कार त्यांच्या मेहनतीला. कोणतीही अपेक्षा न ठेवता रजा काढून सगळ्यांना निवडून आणलं ते कार्यकर्त्यांनी.
त्या आरक्षण सोडतीवर सत्ताधाऱ्यांचा दबाव असल्याचं वाटतंय का?
नाही नाही, दबावच नाही, नियम चुकीचे आहेत, मी एवढंच बोललो. दबावाचं कसं काय असू शकेल? शेवटी लोकांच्या समोर चिठ्ठ्या पडल्या असतील. म्हटलं एक्झॅक्टली आम्ही तर गेलो नव्हतो.
नियमात बदल नियमात बदल केला पाहिजे.
नाही, नियमात बदल की नाही चुकीचं आहे.
पण जे तुमच्याकडचे होते आता भाजपमधून जे निवडून आलेले आहेत त्यांना काय संदेश असेल?
काय नाही, शुभेच्छा.
घरी बसायचं. दिल्या घरी शुभेच्छा, घरी सुखी.
अप्पा, आता आपले कार्यकर्त्यांना पण
निवडून आलेल्या सगळ्यांना एकशे पंधरा लोकांना शुभेच्छा. निवडून आलेल्या एकशे पंधरा लोकांना शुभेच्छा.
अप्पा, तुमच्यासाठी कार्यकर्त्यांनी काम केलं, आता त्रास द्यायला सुरुवात झाली आहे, त्याच्यावर काय बोलणार?
कार्यकर्त्यांबरोबर मी भक्कम उभा राहील. मला कळलं कोणाच्या हॉटेलमध्ये रेड टाकणं, हे करणं, पोलिसांचं धमकी देणं वगैरे वगैरे हे चाललेलं आहे. दुर्दैव आहे लोकशाहीमधलं, लोकशाहीतलं दुर्दैव आहे. कार्यकर्त्यावर अन्याय केलेला चालणार नाही. शेवटी सत्तेत आम्ही आहोत इकडे महानगरपालिकेत, तुम्हाला पण न्याय आमच्याकडूनच मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा सगळ्यांनी.